नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज आपल्याकडे काय बेत आहे, तर आज मी बनवणार आहे राजमा चावल. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना, एकदम मी मॉर्निंगलाच आहे हा व्हिडिओ, कारण मी आता मॉर्निंगलाच बनवला आहे. टिफिनसाठी राजमा चावल मी बनवत आहे. तर म्हटलं चला आता मी कशी बनवते ती रेसिपी तर तुमच्याशी शेअर करते. आणि एकदम साध्या सोप्या आपल्या घरगुती मसाल्यांमध्ये आपला राजमा चावल आहे. तर आता कसा होणार आहे आणि आपला बेत आजचा कसा आहे हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता मग बघा आपला राजमा चावल कसा होणार आहे ते.
तर आज मी बनवणार आहे राजमा चावल. तर मी त्याच्यासाठी ना राजमा रात्री भिजत घातला होता आणि आता तो व्यवस्थित असा रात्रभर छान भिजलेला आहे आणि स्वच्छ मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी मी आता आहे ना कुकरमध्ये त्याला तीन ते चार शिट्ट्या देऊन चांगला नरम व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर बघा मग आता एक साईडला आपला कुकर तापलेला आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि थोडंसं तेल टाकल्यानंतर फक्त आपल्याला फ्लेवरसाठी थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. तर मी दोन लवंग टाकले आहेत, दोन दालचिनीचे तुकडे टाकते, दोन वेलची टाकली, दोन मिरी टाकली आणि दोन तमालपत्र टाकली आहे. कारण आता शिजवताना जर आपण हे टाकलं ना मसाले, तर आता याचा आपला फ्लेवर खूप छान येणार आहे मसाल्याचा याच्यामध्ये. आता हे धुतलेलं आहे त्यामुळे मी याला आता असंच टाकून देते. आता याला आपण कुकरला शिजवतानाच याच्यामध्ये चवीप्रमाणे असं मीठ टाकून घेणार आहे आणि पाणी. आता याला आहे ना तीन ते चार शिट्ट्या दिल्या की तो चांगला व्यवस्थित नरम होईल. तोपर्यंत आता मी बाकीचा मसाला बनवायला घेते साईडला.
आता आपला राजमा शिजेपर्यंत इथे मी एक साईडला पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि याच्यामध्ये आपण आपला राईस करून घ्यायचा. आता जेवढे मी तांदूळ घेतले ना त्याच्या डबल पाणी घेतलंय. त्याच्यात आता चवीप्रमाणे मीठ टाकते. आता पाण्याला छान उकळी पण आलेली आहे आणि त्याच्यामध्ये उकळी आली की आता तांदूळ आपण सोडून द्यायचा. एकदम झटपट होणारा आपला राजमा चावलची रेसिपी आहे. आपण एक तासामध्ये सहज करू शकतो. बघा आता आपला राजमा कुकरमध्ये तीन शिट्ट्यांमध्ये एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. किती नरम झालाय ना, असा शिजला पाहिजे तो, एकदम छान तो शिजलेला आहे. आणि आता त्याच्यासाठी ना मी घेतलेले आहे इथे असे तीन मीडियम साईजचे कांदे ना आपल्याला एकदम बारीक चिरायचे, तर मग त्या हाताने काही एवढे बारीक होत नाही, म्हणून मी चॉपरमध्ये याला अशी छान बारीक करून घेतलेले आहे. आपल्याकडे चॉपर नसेल तर आपण किसणीने असं जाडसर पण किसू शकतो. आणि अजून दोन टोमॅटोची अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी मिक्सरमधून. आणि इथे एक चमचाभर अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि बाकी जे आपले घरातले मसाले असतात ना तेच मसाले मी घेतलेले आहे. लाल तिखट काळा मसाला घेतला आहे, गरम मसाला पावडर, धना पावडर, हळदी पावडर, हे आपले असे छान घरातले मी मसाले घेतले सगळे. आणि आपल्याला जसं तिखट हवं असतं ना त्या पद्धतीने आपण ते घ्यायचे कमी जास्त. आणि इथे तडका देण्यासाठी मी घेतलेला आहे थोडासा लसूण असा ठेचून घेतला आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आणि कोथिंबीर घेतली. एकदम साधी सोपी ही आपली राजमा चावलची रेसिपी आहे. आणि ह्या पद्धतीने खरंच केलं ना तर आपल्याला हॉटेल आणि ढाबा याच्यावरची पण म्हणजे याची पण टेस्ट आवडत नाही, एवढी छान आपल्या घरामध्ये होणारी ही रेसिपी आहे. तर चला आपली कढई इथे तापलेली आहे, याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. आता याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलं. आता हा जो आपला कांदा आहे ना चॉप केलेला, हा कांदा टाकून घेते. आणि हा कांदा जो आहे ना तो आपल्याला एकदम असा लाल ब्राऊन म्हणजे आपण नेहमी करतो ना त्याच्यापेक्षा थोडासा आपल्याला जास्त करायचा, कारण आता याचीच आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. ग्रेव्हीसाठी काय आपण दुसरं काही टाकणार नाही आहे याच्यामध्ये, यातच आपलं होणार आहे सगळं. आता कांदा टोमॅटोमध्ये ह्या मसाल्यांमध्ये.
म्हणून आता कांदा आपण एकदम व्यवस्थित असा लालसर रंग येईपर्यंत त्याला करून घ्यायचा. आणि आता आपण राजमा शिजवला, शिजवताना त्याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, तर मग याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं, फक्त ह्या मसाल्यापुरतं मीठ आपण टाकायचं याच्यामध्ये, म्हणजे हा आपला कांदा पण लवकरच गळेल. हे बघा आता आपला कांद्याचा रंग कसा बदललेला आहे ना. तर याच्यामध्ये ना आपण टोमॅटोची पेस्ट टाकून घ्यायची, कारण आता टोमॅटोची पेस्ट पण आपल्याला तेवढ्याच प्रमाणात चांगली परतून घ्यायची आहे, कारण याच्यात अजिबात आंबटपणा राहिला नाही पाहिजे, म्हणून ती पण व्यवस्थितच आपल्याला घ्यायची आहे. याला पण चांगलं चार पाच मिनिटं एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं, याचा आंबटपणा पण निघून गेला पाहिजे आणि व्यवस्थित याला तेल पण सुटलं पाहिजे. एवढ्या छान पद्धतीमध्ये हे आपण परतून परतून घ्यायचं. आता आपला कांदा टोमॅटो बघा किती तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मी याला परतून परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये ना अद्रक लसूणची पेस्ट टाकते. आता ही पेस्ट पण ना आपण अशीच छान परतून घ्यायची व्यवस्थित एकदम. याला अजून आपण दोन तीन मिनिटं छान परतून परतून घ्यायचं सगळं, कारण आपला हा मसाला जेवढा टेस्टी होणार ना तेवढी आपल्या राजमाला खूप छान टेस्ट येणार. आणि सगळा मसाला मस्त मीडियम आचेवरच करायचा, कारण मग तो जळत पण नाही आणि होतो पण व्यवस्थित, काय आपल्याला जास्त वेळ पण लागत नाही. म्हणून गॅस आहे ना नेहमी असा मीडियम आचेमध्येच ठेवायचा. किती छान व्यवस्थित सगळं आपलं अद्रक लसूण कांदा टोमॅटो छान परतून झालेला आहे. आणि आता आहे ना इथे हे जे राजमा आहेत ना हे थोडेसे चमचाभर आपण काढून ठेवूया. हे का काढायचे तर हेच थोडेसे ना आपण असे हाताने चुरून याच्यामध्ये टाकूया ग्रेव्हीमध्ये. आता एवढे असे काढून ठेवायचे जरासे, मग याने कशी आपली ग्रेव्ही जी आहे ना ती मस्त थोडीशी अशी घट्ट पण येते, म्हणून हे मी जरा दोन तीन चमचे काढून ठेवले साईडला. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हे जे आपले मसाले आहे ना हे सगळे मसाले व्यवस्थित याच्यात टाकून घ्यायचे. आता याला पण आपण असं छान परतून घ्यायचं.
आणि जे आता आपण टोमॅटोची पेस्ट वगैरे केलेली होती मिक्सरच्या भांड्यात, तर मी काय ते वाटीत काढून घेतलं नाही, ते तसंच होतं. आता त्यातलंच जे हे जे पाणी आहे ना, तर थोडंसं याच्यात मी असं पाणी टाकून घेतलं आणि हे सगळं आता व्यवस्थित हे करून मिक्सरचं भांडं स्वच्छ असं मसाल्याचं सगळं धुवून थोडं पाणी यात टाकलं. आता हा मसाला छान व्यवस्थित आता याच्यामध्ये होऊन द्यायचा, परतून परतून घ्यायचा जरा. बघा आता आपला मसाला किती छान सगळा झालेला आहे ना. आता जे आपण घेतलेत ना हे राजमा, हे असे व्यवस्थित हातावर घ्यायचे आणि असे थोडेसे चुरायचे, याने ना आपली ग्रेव्ही खूप छान येणार. असे थोडे चुरून चुरून टाकून द्यायचे हाताने. आणि आता जे आपण शिजवलेले आहे ना आपले राजमा, आता हे सगळं याच्यामध्ये हे मस्त ओतून द्यायचं. बघा किती सोपी पद्धत आहे आणि एकदम हॉटेल स्टाईल, ढाबा स्टाईल हा आपला राजमा चावल रेडी आहे. आता आहे ना याला आपण थोडंसं उकळी आली की झाकून ठेवूया पाच एक मिनिटं. आता बघा आपल्या भाजीला छान अशी उकळी पण आलेली आहे आणि याला आहे ना आपण आता असं मंद आचेवर झाकून ठेवूया. छान याला उकळी आलेली आहे बघा. आता याला ना मी झाकून ठेवते जरा पाच एक मिनिटं. राईस बघा कसा छान झालेला आहे ना, हे बघा व्यवस्थित आता तो झाला आहे. तर आपण याला थोडासा तडका देऊन घेऊया राईसला.
हे बघ आता आपले जिऱ्याचा छान तडका दिलाय. आता हा तडका आहे ना छान असा राईसवर ओतून घ्यायचा वरतून. चमचा भर तूप आणि थोडासा अर्धा चमचा जिरे असा याचा छान राईसला तडका द्यायचा. आता आपला राईस पूर्णपणे रेडी झालाय, तरी याला आहे ना व्यवस्थित आता वाफेमध्ये मी जरा झाकून ठेवते. एक चमचा तूप घेते परत. आपण आता भाजीला तडका द्यायचा याचा. असं थोडंसं जरा चमचाभर तूप व्यवस्थित घ्यायचं. छान आता ते गरम झालं की त्याच्यामध्ये असा लसूण टाकून घ्यायचा ठेचलेला. एक साईडला बघा आता राईस पण आपला व्यवस्थित एकदम पूर्णपणे रेडी झालेला आहे. एकदम एक तासामध्ये आपली छान असं राजमा चावलची रेसिपी होते. आपण कुठून बाहेरून आलो तरी फटकन बनवू शकतो. आपल्याला जो राईस पाहिजे तो घ्यायचा. हे बघा असा लसूण छान लालसर होऊन द्यायचा. मंद आचेवर केला ना तो असा एकदम असा कुरकुरीत झाला पाहिजे, कारण मग तो खायला पण एकदम टेस्टी लागतो. असं एकदम कुरकुरीत होऊन द्यायचं मंद आचेवर. आता याच्यामध्ये थोडेसे असे जिरे टाकायचे. त्याच्यानंतर ह्या मिरच्या टाकायच्या मस्त. आणि मिरच्या टाकल्या की थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आणि छान हा तडका असा व्यवस्थित परतून परतून घ्यायचा. हे बघा आपला तडका कसा एकदम छान झालेला आहे ना, किती छान झाला. असं एकदम कुरकुरीत तडका करायचा, म्हणजे त्याच्यात मिरची छान झाली पाहिजे, लसूण छान झाला पाहिजे. असा तडका घ्यायचा आणि आपल्या ह्या भाजीवर मस्त ओतून द्यायचा.
आता हा तडका टाकून झाला की शेवटला याला आपण मस्त असं कोथिंबीर टाकून घ्यायची. आता याच्यावर अजिबात आपण झाकण नाही ठेवायचं. आता अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि आता असं पाच दहा मिनिटं होऊन द्यायचं. अजून पाच एक मिनिटामध्ये आपली पूर्ण भाजी व्यवस्थित होते. तुम्हाला कसं वाटलं राजमा चावलची रेसिपी नक्की कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. आणि कशी झाली आहे ना तर मला सांगा कमेंट्समध्ये. तर मग मंडळी या तुम्ही पण सगळे जेवायला. आणि कसा वाटला आहे आपला मस्त राजमा चावलची रेसिपी, घरातल्या घरात एकदम सिंपल आणि आपल्या आहे त्या मसाल्यांमध्ये. आवडली असेल तुम्हाला तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि आता सगळ्यांनी जेवायला या.